वाटतात की बऱ्याच जणांना आम्ही जेव्हा पत्र देतो की हे इंटर्नशिपचं पत्र कॉलेजच्या वतीनं किंवा डिपार्टमेंटच्या वतीनं, तेव्हा ते असं करतात की एके ठिकाणी जातात, तिथं रिसेप्शनला ते पत्र देतात, म्हणतात आम्ही इंटर्नशिपसाठी आलोय, रिसेप्शनला ठीक आहे म्हणतात. आणि अनेक वेळा रिसेप्शनच्या त्याच्या कोणी असेल तिथं रिसेप्शनला त्यांच्याकडे इतकी कामं आणि इतके प्रायोरिटीज असतात की आपलं पत्र अनेकदा पडून राहतं तिथं, म्हणजे योग्य व्यक्तीपर्यंत कधी कधी जात नाही. त्यामुळे अशा प्रकारे इंटर्नशिप शोधू नये. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही एखाद्या चॅनलसाठी, जसं झी 24 तास असेल किंवा ABP माझा, कुठलंही तुम्हाला ज्या ठिकाणी इंटर्नशिप करायची, ही दोन नावं एक उदाहरण म्हणून घेतली आपण, तर समजा त्यातलं ब्युरो चीफ कोण आहे, जसे तुम्ही पुण्यात आहात तर मग पुण्यातलं काम कोण बघतं, त्या व्यक्तीला जाऊन भेटावं, त्या व्यक्तीकडं ते पत्र द्यावं आणि त्या व्यक्तीचा फोन नंबर वगैरे घ्यायला हरकत नाही. पण पहिला मुद्दा असा की त्या एकाच व्यक्तीवर आणि त्या एकाच चॅनलवरती अवलंबून राहू नये. म्हणजे मुलं मग 2 आठवड्यांनी 3 आठवड्यांनी परत कॉलेजला येतात, ते काही आलं नाही, आता काय करू इंटर्नशिपचं. ते नोकरीसारखं आहे की एके ठिकाणी अप्लाय करून कधीच नोकरी मिळते, म्हणजे तो वेगळा भाग आहे, पण आपण 10 ठिकाणी आपण अर्ज करतो. तसंच जे लेटर तुम्हाला मिळतं त्याच्या काही फोटोकॉपीज झेरॉक्स काढून तुम्हाला एका चॅनलला काम पाहिजे मान्य आहे, पण तुम्ही प्रयत्न करतानाच 5-6 मराठी चॅनल्स असतील तर 7 एक मराठी चॅनल सध्या आहेत, 7 ठिकाणी प्रयत्न करा. दुसरी गोष्ट, मी मगाशी नंबर घेण्याचा विषय आला तर अनेक जणांना सवय असते की त्या सरांना फोन लावतात, सर ते इंटर्नशिपसाठी मी तुम्हाला भेटलो होतो, काय झालं? तर असं हे चुकीचं आहे, कारण इथे काम त्या व्यक्तीचं नाही आहे. आपल्याला इंटर्नशिप करायची ही आपली गरज आहे आणि ती व्यक्ती आपल्याला मदत करते, उलट एका ह्याने संधी देते. त्यामुळे असं न करता उलट तुम्ही त्या ठिकाणी जाऊन त्या व्यक्तीची वारंवार भेट घेणं, कदाचित तुमचं दुसऱ्या हेल्पटात काम होईल, कदाचित ती व्यक्ती म्हणेल पुढच्या आठवड्यात या, पण जेवढ्या वेळा तुम्ही त्या व्यक्तीला जाता भेटता तितक्या वेळा त्या व्यक्तीच्या पण लक्षात येतं की हा कॅन्डिडेट जो आहे हा सिन्सिअर आहे आणि याला मनापासून इंटर्नशिप करायची. नुसता फोनवर विचारत नाही सर काय झालं इंटर्नशिपचं, मी त्या दिवशी तुम्हाला भेटलो होतो, असं नसतं, करू नये असं. कारण जसं मी म्हटलं गरज आपली आहे आणि ते आपल्याला संधी देत आहेत, तर आपण चकरा मारल्या पाहिजे. एके ठिकाणीच नाही तर मी आता म्हटलं तसं 7 जर मराठी न्यूज चॅनल्स असतील तर 7 ठिकाणी आपण ज्या व्यक्तीशी कॉन्टॅक्ट पॉईंट जो आहे, कॉन्टॅक्ट पर्सन जो आहे, त्यांनी काय होतं आपला रॅपो पण वाढतो, त्याच्याशी ओळख पण वाढते आणि चांगली संधी मिळू शकते.
आणि आता बऱ्याचदा काय होतं की इंटर्नशिप आपण करत असताना तितकं आपल्याला काम न दिल्यामुळे आपल्याला थोडंसं वाटतं की मला काम का दिलं जात नाही किंवा मी फक्त इथं यांचं पाहायला आलोय का, तर त्या मानसिकतेला कसं सामोरं जायला पाहिजे विद्यार्थ्यांनी की आपण.
त्याच्यामध्ये मी तर असं सजेस्ट करेन, आपण म्हणतो ना की जेवढी मोठी मोठ्या ठिकाणी काम करण्यात गैर काहीच नाही, उलट आपण सांगू शकतो मी इथे इंटर्नशिप केली, मी तिथे इंटर्नशिप केली. आणि अनेकदा त्यांना माणसांची गरज असते, नाही असं नाही, इंटर्नची गरज असते. पण एक अनुभव असं सांगतो की अनेक वेळा या मोठ्या सिस्टममध्ये, मोठं जेवढा ब्रँड असेल, मोठं नाव असेल, त्यांची एक सिस्टम असते आणि आपण एक आउटसायडर असतो, जे 8 दिवस 15 दिवस असं म्हणूयात आपण, किंवा आपल्याकडे 90 तास आणि 180 तास, ग्रॅज्युएशनला 90 तास आणि मास्टर्सला 180 तास असं साधारण टाइम टेबल सांगितलेलं आहे, शेड्यूल सांगितलेलं आहे. तर त्या व्यवस्थेमध्ये मग कसं होतं, ते त्यांची कामं करत असतात आणि होऊ शकतं आपण आपल्यासाठी काम नाही आहे तिथे, तर मग तुम्ही म्हणता ते निश्चित होतं.
हम्म.
अनेक वेळा असं होतं की आपण जातो, जाऊन बसतो आणि त्यात त्यांच्या त्यांच्या कामाचा इतका फ्लो असतो, ते डेडलाईनवर काम करत असतात. आता परत तुम्हाला तिथं प्रशिक्षण द्यायचं हे प्रत्येकाला जमतं असं नाही. आता याच्यावर पर्याय काय आहे? तर पर्याय एक उत्तम पर्याय असा आहे की थोडासा मीडियम स्केल किंवा एक छोटा चॅनल बघावा. तसंच मुद्रित माध्यमाच्या बाबतीत पण आहे की मोठ्या वृत्तपत्रामध्ये डेफिनेटली संधी असते, मिळू शकते, कधी कधी शिकायलाही मिळतं. पण जर एक मध्यम स्वरूपातलं किंवा छोट्या स्वरूपातलं वर्तमानपत्र असेल तर तिथे बऱ्याच वेळा मनुष्यबळ कमी असतं. तिथे आपल्याला तुम्ही रिपोर्टिंग म्हणालात तरी त्या ठिकाणी अनेक संधी मिळू शकतात, कारण त्यांच्याकडं व्यक्ती कमी असल्यामुळे मग ते म्हणतात, ओंकार तू रिपोर्टिंग करतोय ना, तू जाऊन एक मुलाखत घेऊन ये, तू एक काम कर, तू रिपोर्टिंग करून आलायस ना, तू ही बातमी तयार कर, किंवा माझ्याकडे ही बातमी आली ती तू ट्रान्सलेट कर. म्हणजे मल्टीटास्किंग जे आपण म्हणतो ना, काही ठिकाणी एखाद्या सांगतात की तू चाललायस ना तिथे कार्यक्रम कव्हर कर, मग कदाचित कॅमेरा ऑपरेट करायला मिळतो.
म्हणजे संस्था जेवढी छोटी असेल तेवढी आपण पाहायला पाहिजे, कारण छोटी परंतु चांगलं काम करणारी संस्था.
हा, काम करणारी, चांगलं काम करणारी, तेवढी आपल्याला कामाची संधी जास्त मिळते. पण याचा अर्थ मोठ्या ब्रँड्समध्ये मिळतच नाही असं नाही, पण त्यांना त्यावेळेस ती गरज असली पाहिजे.
आता हे झालं सर की आता आपण आपल्याला इंटर्नशिप त्या ठिकाणी आपण गेलो पण, परंतु इंटर्नशिपचे पण अजून खूप सारे प्रकार आहेत.
अनपेड करावी. अनपेडचा अर्थ असा आहे की तुमच्या विद्यापीठाच्या किंवा कॉलेजच्या अभ्यासक्रमामध्ये या इंटर्नशिपचा उल्लेख आहे. तुम्ही जेव्हा काम कराल त्या ठिकाणी तुमच्याकडे एखादा इंटर्न येईल की तू इंटर्नशिप कर, तुझ्याकडनं मी चांगलं काम करून घेतो, तुला प्रशिक्षण देतो आणि तुला तुझ्या डिग्रीसाठी आवश्यक असलेलं जे सर्टिफिकेट तुला लागणार आहे, इंटर्नशिपचं कार्ड, स्टॅम्प साईन करून जे लागणार आहे ते आम्ही तुला देणारच आहोत संस्थेच्या वतीने, कंपनीच्या वतीनं. त्यामुळं तिथे पैशाचा काही विषय येत नाही. दुसरा जो प्रकार आहे ज्याला तुम्ही पेड म्हणालात, त्याच्यामध्ये दोन प्रकार असतात. एका प्रकारावर आपण बोलूयात थोडं, चांगली गोष्ट आहे ती की तुमचं काम आवडतं, काही दिवसात ते कसे असतात, तिथे खूप वर्ष काम केलेले ते एक्सपर्ट्स असतात, त्यामुळं तुम्ही त्यांच्याबरोबर काम करायला लागलात की त्यांच्या लक्षात येतं. पण मग ते थोडंसं पुढं जाऊन थोडी तयारी दाखवतात की मग आम्ही तुला काही देऊ शकतो का काही. म्हणजे अगदी मी असं नाही म्हणत की पार्ट टाइम एम्प्लॉई किंवा फुल टाइम एम्प्लॉई सारखा पगार देतील, पण एक आपण ज्याला म्हणतो ना की टोकन म्हणून, कारण तुमचा जाण्या येण्याचा खर्च असतो, तुमचा राहण्याचा जेवण्याचा याचा खर्च असतो. बरेच जण तुम्ही बाहेरून आलेले असता, तुमचे खर्च जास्त असतात. तर काही ठिकाणी असा अनुभव आहे की तुमचं काम इतकं सुंदर, छान, आवडणार असतं, इतकं उपयोगी पडणार असतं की ते तुम्हाला थोडंफार काही आर्थिक मदत करू शकतात. त्याला आपण एक पेड इंटर्नशिप असं लेबल देतो. तिसरी पेड इंटर्नशिप असते, पण त्याच्याबद्दल आपण अगदी थोडक्यातच बोलूया की ते ज्या संस्थेत तुम्ही शिकताय किंवा ज्या कॉलेजमध्ये, महाविद्यालयात किंवा ज्या विद्यापीठात तुम्ही शिकताय, तर त्यांचे टायअप्स असतात कंपन्यांशी किंवा या चॅनलशी किंवा हे, आणि त्यांचं आणि चॅनलचं अंडरस्टँडिंग असतं की तुम्ही बाबा ह्याला इंटर्नशिप द्या आणि एवढं एवढं पेड इंटर्नशिप द्या, एवढे एवढे ते सॅलरी.
आता आपल्याला या इंटर्नशिपबद्दल रिपोर्ट लिहावा लागतो कॉलेजमध्ये. कशा प्रकारे चांगला रिपोर्ट लिहिला जातो?
हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं आहे. फक्त ओंकार, रिपोर्टकडे यायच्या आधी मला एक गोष्ट आठवली ती मी सांगतो. म्हणजे अंडर ग्रॅज्युएट आणि पोस्ट ग्रॅज्युएट, जसं 90 तास आणि 180 तास. 90 तासाची इंटर्नशिप तुम्हाला आत्ता जिथे पॅशन जे आपण आत्तापर्यंत बोलत आलो तिथे, आणि मग तुम्हाला 90 दिवसानंतर कधी कधी असं लक्षात येतं की इथे मला जे काही शिकायचं होतं ते इथे बऱ्यापैकी आता मी शिकलोय, पण दुसरीकडे एक संधी आहे तुमचा, ज्याला आपण प्लॅन बी म्हणतो की नाही करिअरचा, तर तसा प्लॅन बी म्हणून मला याच्यात इंटर्नशिप पण करायची आहे. की समजा तुम्ही जसं म्हणालात की टेलिव्हिजन न्यूज चॅनलला गेल्यानंतर माझ्या असं लक्षात आलं की प्रिंटची इंटर्नशिप मुद्रित माध्यमाची पण आवश्यक आहे, तर आम्ही असंही सजेस्ट करतो की तिकडे 90 तास केलं ना, आता या बाजूला या ना, 90 तास इथली इंटर्नशिप करा, तर 90 तास म्हणजे सुद्धा कमी नाही, म्हणजे दिवसाला 3 तास म्हणलं तर तो एक महिना होतो.
ज्यावेळेस इंटर्नशिप पण चालू असते आणि त्यावेळेस आपल्याला आपल्यामध्ये स्वतःमध्ये काय बदल करावे लागतात किंवा ज्याचा आपल्या करिअरवर परिणाम होत असतो बऱ्यापैकी. तर इंटर्नशिप बरोबरच इतर कुठली कौशल्य आपल्यात त्यावेळेस आत्मसात करायला पाहिजेत आपण.
इंटर्नशिपचा मेन फायदा हा होतो की तुम्ही जे काही 2 वर्ष किंवा 3 वर्ष शिकत आलाय, हे फील्डवर काम कसं चालतं, कारण उद्या आपल्याला फील्डमध्ये काम करायचं आहे, त्यामुळं तो प्रोफेशनल एक्सपिरियन्स म्हणजे आज तुम्हाला एक प्रकारे आपण म्हणूयात की एक नोकरीचा ज्याला आपण पायलट एपिसोड म्हणू, डमी असं म्हणू, प्रयोग असा तुम्हाला तो करायला मिळतो. त्यामुळे पहिली गोष्ट तर ही झाली की प्रोफेशनलिझम, व्यावसायिकता आहे की नाही, त्या माध्यमातला कर्मचारी म्हणून मी, एम्प्लॉई म्हणून मी कसं काम करणं अपेक्षित आहे, हे माझ्या आजूबाजूचे 5, 50, 200 लोक कसं काम करतायत. दुसरी गोष्ट तुम्ही जसं म्हणालात की त्या फील्डमध्ये आल्यामुळे तुमचा आपोआप वाचन आणि रिसर्च याच्याशी तुमची सांगड घातलीच जाते, कारण तुम्हाला दिलेला विषय किंवा दिलेलं काम किंवा सांगितलेलं ज्याला आपण म्हणूया टास्क, हे अनेकदा तेवढं फक्त बातमी कव्हर करून ती बोलणं, सांगणं, देणं, एडिट करणं एवढ्या पुरतं नसतं, त्याच्याबरोबरचा त्याचा पुढचा मागचा रिसर्च करायला लागतो आणि त्या अनुषंगाने तुम्ही वाचन करता, तो एक दुसरा फायदा. इंटरव्ह्यूला गेल्यानंतर तुम्हाला तुमचा प्रोजेक्ट रिपोर्ट आणि तुमचा इंटर्नशिप रिपोर्ट तुम्हाला दाखवावा लागतो, न्यावा लागतो, बरोबर, मागतील नाही मागतील त्यांचा चॉईस. तिथे तुम्ही कुठे इंटर्नशिप केली आणि त्याच्यापेक्षा महत्त्वाचं कशी इंटर्नशिप केली हे तुम्ही न सांगता तुमचा रिपोर्ट सांगतो.
त्याच्यातनं त्या नवीन एम्प्लॉईला कळून येतं की हे कितने पाणी में है. त्यामुळे इंटर्नशिप सिन्सिअरली करणं, तिथल्या सगळ्या त्या कला, ते काही कौशल्य अवगत करणं, प्रोफेशनलिझम स्वतःमध्ये आणणं, जसं की सॉफ्ट स्किल्स आहेत, संवाद कौशल्य आहे, त्याच्यानंतर टाइमलीनेस आहे, वेळा पाळणं वगैरे सारख्या गोष्टी आहेत की तुम्ही एका वृत्तवाहिनीचं, न्यूज चॅनलचं किंवा मुद्रित माध्यम असेल तर न्यूजपेपर, वर्तमानपत्राचं प्रतिनिधी म्हणून तिथे गेलेले असता, इंटर्न म्हणून. तुमच्याबरोबर कोणी सिनियर असतो, कधी नसतो, तुम्हाला सांगितलं जातं. तिथे तुम्ही जेव्हा जाता तेव्हा आता समजा पत्रकार संघ असेल, जास्तीत जास्त माध्यमांचे लोक भेटतात, रिपोर्टर्स भेटतात, ब्युरो चीफ भेटतात, वृत्तवाहिन्यांचे लोक भेटतात, मुद्रित माध्यमातले लोक भेटतात, नवमाध्यमातले लोक भेटतात आणि त्यांचं नाही म्हणलं तरी तुमच्या कामावर लक्ष असतं. तुम्ही करताय एका ब्रँडसाठी काम करताय इंटर्नशिप, ह्यातनं संधी उपलब्ध होतात. तर हा निश्चित फायदा इंटर्नशिपचा काय उपयोग होतो तर हा पण होतो. नेटवर्किंग ज्याला आपण म्हणतो ना, लोकसंग्रह, हा त्याच्यामध्ये निश्चित होतो. म्हणून आम्ही एक मुलांना, मुलं म्हणतात, आता मी तुमचा पुढचा प्रश्न असेल कदाचित तो मी आता बोलायच्या ओघात घेतो की इंटर्नशिप संपवावी कशी, असा जो काही विषय आहे. आम्ही मुलांना हळूच कानात असं सांगतो की तुम्ही कशाला सांगताय तिथे इंटर्नशिप माझी संपली म्हणून, काम चालू ठेवा ना.
बरोबर.
1 महिना 2 महिने तिथल्या 50-50 लोकांनी तुम्हाला पाहिलेलं आहे, तुमचं काम पाहिलेलं आहे. म्हणजे हे मी असं गृहीत धरून बोलतोय की तुमचं काम चांगलं होतं. तर तिथे जर उद्या जागा निघणार असेल तर ते लोक जाहिरात दे, 100 जणांचे इंटरव्ह्यू घे, त्यातले 4 निवड, त्यांच्यावरती प्रशिक्षण दे त्यांना, त्याच्यातलं कोण टिकतो नाही टिकतो, ही रिस्क घेण्याऐवजी तुम्हाला तिथं ऑफर मिळू शकते ना. तुम्ही एक प्रकारे तुमचा ब्रँड तयार करता इंटर्नशिपच्या दरम्यान, जो की फील्डमध्ये येऊन की ओंकार दुधाळे काय कॅरेक्टर आहे, ॲज अ जर्नलिस्ट कसं काम करतो, ह्याची ओळख तुम्ही त्या. आणि लक्षात घ्या, ही कम्युनिटी तशी खूप लहान आहे. पुण्यामधली पत्रकारिता जर म्हणलं, पटकन एखाद्याबद्दल चांगलं वाईट मत पटकन पसरतं. त्यात जर तुमचं चांगलं ब्रँडिंग झालं तर तो संधी तुमच्याकडे आहे. रिपोर्ट या विषयाकडे येऊ, कारण हा जसं मी तुम्हाला म्हणालो की इंटरव्ह्यूला तुम्हाला घेऊन जावं लागतं तुमचा रिपोर्ट, इंटर्नशिप रिपोर्ट, तसंच तुम्हाला व्हायवा असतं त्याच्यावरती. त्याला येणार असतो एक्सटर्नल एक्झामिनर आणि 50% तो एक्सटर्नल एक्झामिनर तुम्हाला मार्क देतो. तिथं सुद्धा जसं नोकरीचं उदाहरण मी सांगितलं, तिथं सुद्धा तुमचा इंटर्नशिपचा रिपोर्ट हा पाहिला जातो त्यांच्या घरी किंवा त्यांच्या ऑफिसला, आणि ते सगळं बघतात आणि त्याच्यावर तुम्हाला प्रश्न विचारतात.
म्हणजे तिथं पण चांगले मार्क जर आपण म्हणालो तेही मिळवण्याच्या दृष्टीने रिपोर्ट चांगला असणं आणि रिपोर्ट चांगला असण्यासाठी इंटर्नशिप चांगली करणं हे गरजेचं
बरोबर. आणि त्यांना जर आपला रिपोर्ट आवडला, भावला, तर ते पण आपल्याला संधी उपलब्ध करून देतात.
झालेलं आहे तसं. पण त्याच्या डोक्यात ती चक्र चालू असतं, त्याला माहिती असतं बाहेर कुठे कुठे कोणाकोणाची कुठे कुठे गरज आहे, आणि मग त्या लक्षात येतं, अरे यार ह्याचा इंटर्नशिप रिपोर्ट चांगला आहे, हा मुलगा त्याने अभ्यास पण इंटर्नशिप खूप सिरियसली केली आहे, नंतर मग तो तुम्हाला संधी देऊ शकतो.
आणि सर, मला वाटतं की आपलं जर ठरलं एखाद्या क्षेत्रात कुठं मला स्पेशलायझेशन करायचं आहे किंवा मला कशात आवड आहे, तर त्याच्यात 1-2 इंटर्नशिप पुरेसे होऊ शकतात.
हां, हो, खूप. म्हणून आपण दुसरी इंटर्नशिप का म्हणालो, आधी 180 तास एक म्हणालो, नंतर दुसरी का म्हणालो, प्लॅन बी, हे नाही तर ते.
इंटर्नशिप, त्याच्यासोबत कॉलेज आणि त्याच्यासोबत आपण काही कौशल्य आत्मसात करतो आपल्या पातळीला, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे.
एक्झॅक्टली, निश्चित.
आता इंटर्नशिपमधला सगळ्यात महत्त्वाचा घटक आहे की इंटर्नशिप आपण केली, सगळ्या पद्धतीनं ते पूर्ण केलं काम, परंतु त्या सगळ्या कामाचा आपल्याला रिपोर्ट लिहावा लागतो. मग तो रिपोर्ट लिहिताना अनेक अडचणी असतात. प्रत्येक एका कोणासाठी तर हा संकटाचाच विषय आहे की रिपोर्ट कसा लिहावा, तर तो रिपोर्ट लिहिण्यासाठी तुम्ही नेमकं काय मार्गदर्शन कराल?
रिपोर्ट रायटिंग हे एक म्हणलं तर स्किल आहे, आणि नसेल जमत तरी जर प्रामाणिकपणे तुम्ही काम केलं असलं आणि मी आत्ता जे काही सांगतोय ते जर तुम्ही केलं तर तुमचा रिपोर्ट आपोआप तयार होईल, तो नंतर फक्त फेअर करायचा राहील. रिपोर्ट म्हणजे काय असतो बेसिकली?
आपल्या कामाचं जसं स्वरूप आहे की मला हे काम दिलंय या दिवशीचं, ते त्या दिवशी संपलं असेल तर आपल्याला त्या दिवसाचा रिपोर्ट लिहिणं आवश्यक आहे.
Exactly. तुम्ही कितीही छोटी मोठी कुठल्याही स्वरूपातल्या नोकरीत असाल, व्यवसायात असाल, कुठेही असला तरी एक डेली रिपोर्ट रायटिंग नावाचा प्रकार हा तुम्हाला करावाच लागतो. त्याच्यामध्ये रिपोर्ट म्हणजे काय आहे की ओंकारचा त्याच्या सिनियरशी संपर्क झाला नाही, पण ओंकार 8 दिवस काम करत होता. हे ओंकारनी रोजचं कार्यक्रम त्याला सांगत बसण्याऐवजी त्या सिनियरला ओंकार कागदांवर तो लिहून देतो रिपोर्टच्या स्वरूपामध्ये, आणि ओंकारनी न सांगता किंवा ओंकार समोर नसताना त्याला कळतं की ओंकारने 8 दिवस काय काय केलं.
बरोबर.
हा रिपोर्ट. एक उदाहरण आपण घेऊयात की तुम्ही एखाद्या वृत्तवाहिनीला इंटर्नशिप करताय, तर आज इंटर्नशिप झाल्यानंतर संध्याकाळी न विसरता, फार तर उद्या सकाळी म्हणजे उद्याच्या इंटर्नशिपला जाण्यापूर्वी, मी असं नाही म्हणत मिनिटा मिनिटाचा रिपोर्ट लिहा, पण साधारण आपण 3 तास काम केलं तर त्या 3 तासात 2 ते 3 काय केलं, 3 ते 4 काय केलं आणि 4 ते 5 काय केलं, हे असं वर्णनात्मक पद्धतीनं लिहावं. मी काय केलं हे लिहून झाल्यानंतर त्यातनं मी काय शिकलो याची एक समरी असावी, आणि मी हे जर केलं तर याचे काही पुरावे असतात.
बरोबर.
तुम्ही जेव्हा म्हणता की मी प्रेस कॉन्फरन्सला गेलो होतो आणि मी पण प्रश्न विचारले, तेव्हा आपल्याकडे ती समय सूचकता ज्याला आपण म्हणतो, प्रेझन्स ऑफ माइंड, हे असलं पाहिजे.
हं.
कोणाला तरी तुम्ही सांगू शकता की एक फोटो घेऊन, किंवा तिथला जो कोणी वक्ता वगैरे आला असेल ते जर्नलिस्ट बरोबर फोटो घ्यायला उत्सुक असतात, तर त्या फोटोची प्रिंट हा तुमचा पुरावा नाही का तिथे प्रेस कॉन्फरन्सला गेल्याचा.
हं. हं. नक्कीच.
तुम्ही एखादी काय समजा एखादी बातमी लिहिली, ती बातमी नंतर सिनियरना दाखवली, प्रूफ रिडिंगसाठी, एडिटिंगसाठी, ती कच्ची बातमी, त्याच्यावर त्यांनी केलेली दुरुस्ती, हा कागद सुद्धा जपून ठेवणं आवश्यक आहे.
हं.
कारण त्या दिवशी मी जर म्हणतोय 2 ते 3 मी ही बातमी लिहून काढली, तर हा बघा कागद, ही मी बातमी लिहून काढली आणि मग त्याच्यावरती ही प्रक्रिया झाली आणि मग त्याच्यात अंतिम बातमी आली. दुसऱ्या दिवशी पेपरला बातमी येईल, तुमची बायलाईन नसेल पण त्याची रफ बातमी तुमच्याकडे असेल, त्या पेपरला आलेल्या बातमीचं कात्रण तिथे जोडावं शेजारी, ही रफ बातमी, ही पेपरला आलेली बातमी.
म्हणजे एक इंटर्नशिप आपल्यासाठी एक पुरावा पण आहे आणि त्याच्यातून आपण काय काम केलं ते आपल्या शिक्षकांना कळतं पण.
निश्चित शिक्षकांना कळतं, एक्सटर्नल एक्झामिनरला कळतं आणि बाहेर आपण जिथे काम मागायला जातो त्या व्यक्तींना कळतं. आणि तो तुमचा दस्तावेज आहे ना, जशी तुमची डिग्री आहे, जसं तुमचा प्रोजेक्ट रिपोर्ट आहे, तसं मी माझ्या इंटर्नशिपच्या काळामध्ये एक जेव्हा मी नौखा होतो तेव्हा मी कशा प्रकारे हे शिकलो याचं तुमचं खूप, ज्याला आपण म्हणतो ना की स्मरणिका, अशी एक त्याच्याकडे खूप असं आवडीनं बघावं बेसिकली.
हं. हां. हां.
आणि एक असं की त्याच्यामध्ये ज्याला इंग्लिशमध्ये म्हणतात, मला मराठीतले फार ग्रॅमरचे शब्द मला आत्ता सुचत नाहीत, पण फर्स्ट पर्सन रिपोर्टिंग नसावं. मी गेलो, मी केलं, आम्ही जमा झालो, आम्ही सगळे मिळून गेलो, असं नसावं.
हं.
थर्ड पर्सन रिपोर्टिंग ज्याला म्हणतात, ऑब्जेक्टिव्ह, तटस्थ, एक्झॅक्टली.
म्हणजे तृतीय पुरुष.
तर अशा स्वरूपातलं रिपोर्टिंग अपेक्षित असतं, नाहीतर ते अतिशय ॲमॅच्युअर वाटतं. म्हणजे मुलं निबंध वगैरे लिहितात ना, मग आम्ही सगळे जमा झालो, मग आमची गाडी निघाली, असं स्वरूपातलं ते नसावं, फॉर्मल असावं.
आणि या रिपोर्टिंगचा तुम्ही म्हणलात तसं आपल्याला जॉबसाठी पण फायदा होणार आहे, की उद्या आपण कुठं जरी कामाला गेलो तर त्या ठिकाणी त्या व्यक्तीला, आपल्या सिनियरला रिपोर्टिंग आपल्याला करावंच लागणार आहे की मी एवढ्या एवढ्या कालावधीत काय केलं.
खूप खूप
तर या रिपोर्टचा उपयोग असा पण होऊ शकतो.
निश्चित होतो. मी हे एवढ्यासाठी ओंकारकडनं थोडी सूत्र माझ्याकडे घेतली की व्हिडिओच्या शेवटी आता क्रोमापिक्सच्या सर्व टीमकडनं तुम्हाला मनपूर्वक धन्यवाद.
आणि सर, तुम्ही मला या ठिकाणी संधी दिली, या ठिकाणी येण्यासाठी निमंत्रित केलं, त्याबद्दल तुमचे खूप खूप आभार.
धन्यवाद.
धन्यवाद.